नऊवारी लुगडं नेसलेली आजी शाळेत शिकायला गेलेली बघितली आहे का? थांबा दाखवते. महाराष्ट्रातल्या मुरबाडच्या फंगणे गावात आहे अशी शाळा, जिथे सर्वात छोटी विद्यार्थिनी आहे 60 वर्षांची आणि सर्वात मोठी विद्यार्थिनी आहे 94 वर्षांची. या शाळेचं नाव पण युनिक आहे, आजीबाईंची शाळा. 2016ला सुरू झालेली आजीबाईंची शाळा म्हणजे स्वप्न पूर्ण होण्याचं ठिकाण. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या शाळेला युनिफॉर्म सुद्धा आहे आणि तो युनिफॉर्म म्हणजे गुलाबी नऊवारी साडी. गुलाबी साडी, हातात लाल पिशवी आणि डोळ्यात ज्ञानाची भूक. कारण इथे वय महत्वाचं नाही, शिकण्याची जिद्द महत्वाची आहे. आजी आता फक्त अंगठ्याचा ठसा देत नाहीत, तर स्वतःचं नाव लिहू शकतात. त्यांचं हे धाडस इतकं प्रेरणादायी ठरलं की या शाळेला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली. आजीबाईंच्या या शाळेने एक गोष्ट सिद्ध केली आहे, शिकायला कधीच उशीर नसतो. स्वप्न पाहण्यासाठी वय लागत नाही, त्यांना पूर्ण करण्यासाठी जिद्द पुरेशी आहे. तुम्हाला ही आजीबाईंची शाळा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.